नमस्कार, तुम्हाला तर माहितीच आहे की TRTI police भरतीसाठी अर्ज सुरू झालेले आहेत. आपला तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिलाच असेल. अर्ज तर सुरू झाले आहेत, पण डॉक्युमेंट कोणते लागतील, अर्ज करण्यासाठी डॉक्युमेंट कोणते लागतील ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो लक्षात ठेवा, सगळ्यात आधी तुमच्याकडे काय असणं गरजेचं आहे, एक व्हॅलिड जीमेल ॲड्रेस आणि एक मोबाईल नंबर. हे तुमच्याकडे का पाहिजे, जो आत्तापासून शेवटपर्यंत प्रशिक्षण संपेपर्यंत तुमच्याकडे असला पाहिजे. मोबाईल नंबर यासाठी की तुमचे OTP येत असतात, मेसेज येत असतात, तुमचं आणि TRTIचं कम्युनिकेशन कसं होणार, तर ते मोबाईल नंबर आणि जीमेलवरती मेल येतील, तर तो मेल तुमचा चालू असला पाहिजे. त्यासोबत तुमचा मोबाईल नंबर चालू असला पाहिजे, त्याच्या रिचार्ज महिन्याला जे असते नॉर्मल कॉल पुरते तरी चालले पाहिजेत, ते तुम्ही मेंटेन करा 6 महिने. त्यासोबत तुमचं बँक अकाउंट असतं ते KYC केलं असलं पाहिजे, डॉक्युमेंट तुमच्याकडे रेडी असले पाहिजे. त्यासोबतच तुमचा जो फोटो असणार तो 100 KBचा फोटो पाहिजे आणि तो अलीकडचा पाहिजे, लेटेस्ट काढलेला 2-3 महिन्यामधला असेल किंवा तुम्ही नवीन काढून घ्या. त्यासोबत स्वाक्षरी ही तुमची 20 KB म्हणजे पांढऱ्या कलरच्या पेजवरती ब्ल्यू किंवा ब्लॅक पेनने काढलेली तुमची साईन असली पाहिजे, त्याची साईज 20 KB पर्यंत पाहिजे जी आपण अपलोड करायचे. तर हे साईजेस कशा कमी करायच्या, स्वाक्षरी असो फोटो असो, त्याचा एक सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येतोय, तो प्रत्येकाने बघा. आता डॉक्युमेंट बघा तुम्ही, फोटो आणि साईन तर तुम्ही पाहिलं. डॉक्युमेंटची जी साईज असणार आहे ती 250 KB, maximum size तुमची 250 KB मध्ये असले पाहिजे. आणि त्यांनी स्पेशली मेन्शन केलंय काय काय लागतं, तुमचा जन्म दाखला किंवा 10वीचे प्रमाणपत्र, हे तर सगळ्यांकडे असणार आहे. 10वीचं प्रमाणपत्र असेल, पासपोर्ट, शाळा सोडल्याचा दाखला, यापैकी कोणतं एक चालेल. त्यासोबत आधार कार्ड दोन्ही बाजूनी स्कॅन केलं तुमचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे. 10वीची गुणपत्रिका किंवा प्रमाणपत्र 10वीचं हे तुम्हाला लागेल. त्यासोबत 12वीचं, जर 12वीचं नसेल तर तुम्ही पोलीस भरतीसाठी अर्ज नाही करू शकणार, पण मिलिटरीसाठी करू शकता. त्यामुळे तुमच्याकडे 12वीचं असेल तर अपलोड करा, पदवी झाली असेल तर ते अपलोड करा. त्यासोबतच जर महाराष्ट्र शासनाचं, महाराष्ट्र राज्याचं अधिवास म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट प्रत्येकाकडे असणं गरजेचं आहे, कारण ही योजनाच म्हणजे महाराष्ट्रात अधिवास करणाऱ्या, महाराष्ट्रात राहणाऱ्या लोकांसाठी योजना आहे. आर्थिक वर्ष, आता तुम्ही इन्कम सर्टिफिकेट मुलांचा प्रश्न आहे की किती वर्षाचं पाहिजे, तर ते आर्थिक वर्ष 2023-24 किंवा 2024-25 उत्पन्नाचे प्रमाणपत्र संबंधित तहसीलदार यांनी निर्गमित केलेला असावा. म्हणजे ह्या 2 वर्षापैकी तुमचा इन्कम सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्यासोबतच जमात प्रमाणपत्र म्हणजे तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल, कास्ट Validity असेल, नसेल तर काय, याचा एक व्हिडिओ मी केलाय, नसेल तर काय अडचण नाही, तुम्ही अदर नावानं तुम्ही अप्लाय करून घ्या, त्याची पोच पावती अपलोड करून फॉर्म भरून टाका. आणि फॉर्म भरण्याआधी मी एक फॉर्म कसा भरावा यावरती व्हिडिओ घेऊन येतो, तो बघा, माझा बघा किंवा अजून बरेचसे व्हिडिओ येतील ते व्हिडिओ बघा आणि मगच तुम्ही फॉर्म भरा, चुका करू नका. त्यासोबतच नावात बदल असेल तर तसं गॅजेट लागेल. आणि काय काळजी घ्यायची, जर तुम्ही फोटो अपलोड करणार असाल तर काळजी काय काय घ्यायची, तुमचं अलीकडच्या काळातील पासपोर्ट साईज फोटो असला पाहिजे, तुमचं बॅकग्राऊंड असं लाईट व्हाईट कलर सारखं असलं पाहिजे, त्यावरती असा तुमचा फोटो असला पाहिजे. त्यासोबत तुमच्या डोळ्यामध्ये रेड I दिसले नाही पाहिजे, चष्मा घालत असाल तर चष्म्यावरती काही रिफ्लेक्शन नसलं पाहिजे. त्यासोबत डोक्यावरती टोपी असेल किंवा तुमच्या फेसला मास्क असेल ते चालणार नाही. आणि पासपोर्ट साईज फोटो 100 KB मध्ये पाहिजे, जो JPG, JPEG आणि PNG या 3 फॉर्मॅटमध्ये चालेल, तिन्हीपैकी कोणताही चालेल. सिग्नेचर असणार आहे ते 20 KB मध्ये पाहिजे. हे साईजेस कसे कमी करायचे याचा एक व्हिडिओ येईल, तो पण प्रत्येकानं बघा.
पांढऱ्या कागदावरती निळ्या आणि काळ्या शाईच्या बॉलपेनने ती अपलोड केलेली असावी. एवढे डॉक्युमेंट्स आहेत, जास्त का डॉक्युमेंट नाही मित्रांनो. तुमचा बघाल इथं तर तुम्ही फोटो, साईन, त्यासोबत आधार कार्ड, 10वीचं प्रमाणपत्र, 12वीचं प्रमाणपत्र, पदवी गुणपत्रिका असेल तर, डोमासाईल सर्टिफिकेट, इन्कम सर्टिफिकेट 23-24 किंवा 24-25चं, आणि तुमचं कास्ट सर्टिफिकेट, कास्ट Validity असेल तर, नसेल तर तुमचं ती पोचपावती, एवढीच डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यासोबतच हे तुम्हाला सांगितलं सायझेस काय काय पाहिजेत. जे डॉक्युमेंट तुम्ही स्कॅन कराल त्याला तुमचं ते क्रॉप नसलं पाहिजे, नंतर ते स्कॅन केलेली PDF असली पाहिजे, सील, स्टॅम्प, सिग्नेचर हे एकदम क्लिअर असलं पाहिजे, ब्लर नसलं पाहिजे, ही सगळी काळजी तुम्ही घ्यायची. आणि जर तुमच्याकडे Validity नसेल तर काय करायचं त्यांनी सांगितलेलं आहे, तुमचं अप्लाय करताना ई ट्राय Validity पोर्टलवरती तुम्ही जाऊन तुमचं ॲप्लिकेशन करताना कास्ट व्हॅलिडिटीसाठी अदर नावाचा ऑप्शन चूज करायचा आहे आणि तुमचं अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणीकडे ऑनलाईनद्वारे अर्ज सादर करायचा आणि त्याची पोचपावती अपलोड करून अर्ज भरायचा आहे. आणि काही अडचण असेल तर आम्ही तर आहोतच मदत करायला तुम्हाला, पण ऑफिशियली TRTच्या माध्यमातून हा नंबर आहे 02026330854, यावर तुम्ही कॉल करू शकता. एकदा केला नाही उचलला परत करा थोड्या वेळाने, ते नक्की मदत करतील. त्यासोबतच तुमचा जीमेल करू शकता तुम्ही त्यांना helpdesk.cpetp@gmail.com यावरती तुम्ही मेल करू शकता त्यांना. त्यासोबतच पुढे येणाऱ्या सगळ्या अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खात्रीशीर आणि विश्वासार्ह प्लॅटफॉर्म Scholarship मित्रांनी तुमच्यासाठी Google form आणलाय. तो Google form प्रत्येकाने भरा, कारण डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिली. अर्ज कसा करावा, कागदपत्रे कोणती लागणार, कास्ट Validity नसेल तर काय, मोफत प्रशिक्षण कोणत्या जिल्ह्यात मिळेल, सर्वोत्तम संस्था कोणती, म्हणजे मागच्या वेळेस विद्यार्थ्यांनी अनेक संस्था निवडल्या पण त्यावरून त्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रियावरून आता सगळ्यात चांगली संस्था कोणती हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. दरमहा स्टायपेंड किती मिळतो ते सांगणार आहे. प्रत्येकानं हा QR code scan करून किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवरून Google form भरा किंवा या नंबरला मेसेज करा, तुम्हाला लिंक येऊन जाईल Google फॉर्मची, मी पाठवतो पर्सनली, तर तुम्ही Google form भरून घ्या. 7722039009. YouTube channel subscribe करा, टेलिग्राम TRTI police भरती नाव सर्च करा, आपलं टेलिग्राम चॅनल येईल. महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं 24,000 फॉलोअर्स असणारं एक टेलिग्राम चॅनल, ते सगळ्यांनी जॉईन करून घ्या. आणि ह्या व्हिडिओची लिंक तुमच्या सर्व मित्रांना पाठवा, तुमच्या गावातील असतील, नातेवाईक असतील तर सगळ्यांना ही लिंक नक्की पाठवा. हे YouTube channel subscribe करून घ्या. त्यासोबतच महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून मदत करणाऱ्या सर्व शासकीय संस्थांचा आणि महाराष्ट्र शासनाचं मनपूर्वक आभार. आपल्या अतुलनीय योगदानामुळे सामाजिक समतोल साधत नव महाराष्ट्र निश्चित घडेल. धन्यवाद. TRTI Barti, Sarathi RT आणि महाज्योती. धन्यवाद.